नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने भव्य अन्नदान व नारिरत्न पुरस्कार सोहळा संपन्न. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त पत्रकार महा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने शहरातील विक्रीकर कार्यालय येथे भव्य अन्नदान व नारिरत्न पुरस्कार सोहळा संपन्न झाला. मागील चौदा वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आलेल्या तमाम आंबेडकरी प्रेमीसाठी भव्य अन्नदानाचे आयोजन करण्यात आले होते. ही परंपरा मागील चौदा वर्षापासून अविरत सुरू आहे. तसेच यावर्षी चौदा एप्रिल रोजी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा नारिरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या पुरुषांचाही सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्त्या रानुबाई वायवळ, पोलीस उपनिरीक्षक छाया कांबळे नांदेड, मनीषा केंद्रे, वंदना जोंधळे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी एस के भोजने, कांताबाई गवळी, सुमित्रा रजडे, आशा खिल्लारे, अनिता सा सरवदे, करुणा मस्के, करुणा जगतकर, सुनीता साळवे, सुरेखा खिल्लारे आदी महिलांचा नारीरत्न पुरस्कार देण्यात आला. तसेच समाज कल्याण विभागाचे वशिष्ठ मस्के, प्रकाश वाकळे, शेख सरफराज, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, रुग्णसेवक रवी साबळे यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून पालकमंत्री मेघना बोर्डीकर, स्वागत अध्यक्ष विजय वरपुडकर, प्रथम माजी महापौर प्रताप देशमुख, शिवसेना नेते आनंद भरोसे, जिल्हा शल्य चिकित्सक नागेश लखमावार, डॉक्टर बडे, आर पी आयचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड, डॉक्टर अनिल कांबळे, सूरज कदम, प्रवीण देशपांडे, नरसिंग गायसमिंद्रे, इंजिनियर सुरेश फड, रवी सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे, सुधीर साळवे, प्रदीप वावळे, किरण मानवतकर, सतीश कांबळे, विजय कुलदीपके, सुधाकर श्रीखंडे, शिवशंकर सोनोने, सुरेश मगरे, भगीरथ बद्दर, चंदाराणी लेमाडे, डॉक्टर सुनील जाधव, लखम जामकर, स्वराज इंडियाचे गोविंद गिरी, डॉक्टर गोविंद कामटे, दिव्यांग संघटनेचे राहुल शिवभगत, संजय वाघमारे, बळीराम आरगडे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून खिचडी वाटप केली. तर या कार्यक्रमाचे आयोजन तथा जयंती कमिटीचे अध्यक्ष दिलीप बनकर, उपाध्यक्ष राहुल धबाले, सचिव बाळासाहेब बालाजी कांबळे, प्रमोद आंबोरे यांच्याबरोबर सय्यद खजीर खिजर, बाळासाहेब घिके, बाबू माबूद खान, सय्यद जमील, धनंजय धबाले, रियाज कुरेशी, परवेज खुसरो, शेख इस्माईल, तय्यब पठाण, अमर गालफडे, सय्यद अझहर, स्वच्छता दूत कावळे मामा, बाबाराव गाडगे, सविता बनकर, गौरी धबाले, पूजा कांबळे, उमेश अग्रवाल सह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कमिटी पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यास येणाऱ्या सर्व समाज बांधवास लोक स्वतंत्र पत्रकार संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राहुल धबाले.
आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्व आंबेडकरवासी व इतर सर्व यांना मी शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून असलेले माझे लहाने भाऊ माननीय प्रतापरावजी गायकवाड, विजय गायकवाड साहेब आणि देशपांडे साहेब, मधुकरराव मोहिते आणि इतर सर्व सन्माननीय मंच, या कार्यक्रमाला विशेष करून गेल्या वर्षीसुद्धा मी इथं हजर होतो आणि एक अविस्मरणीय आणि एक अत्यंत चांगला असा कार्यक्रम हा घेतला जातो. माननीय बनकर आणि शेवाळे हे राहुल धबाले या दोघांचे अथक प्रयत्नांना हा कार्यक्रम सक्सेस करतात. कार्यक्रम बरेच होत असतील, पण मला आताच कळालं, मला चौदा वर्षापासून हे कार्यक्रम चालतो. जयंतीमध्ये जे लोक थकून येतात त्यांना अल्पोपहार इथे मिळतो आणि अन्नदानासारखं सगळ्यात मोठं कार्य हे बनकर आणि राहुल करतात. त्या
जय भीम. सर्व परभणीकरांना माझा जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न विश्वरत्न यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. माझ्या परभणी सामान्य रुग्णालयातर्फे शुभेच्छा देतो. आणि आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा हार अर्पण करण्यासाठी आलो असता आम्ही पत्रकार बंधूच्या वतीने जे खिचडी वाटप गेल्या चौदा वर्षापासून होत आहे त्या तिथे आम्ही भेट दिली. खरंच हे काम फारच सुरेख आणि अतुलनीय आहे, कारण आपल्या भीमजयंतीनिमित्त सर्व बंधू भगिनी आपल्या इकडे रॅलीमध्ये फिरत असताना आपण जे खिचडी वाटप करतात ते उल्लेखनीय आहे. तर मी पत्रकार बंधूंना माझ्याकडून शुभेच्छा देतो.
जय भीम.
गेल्या दहा वर्षापासून मी या ठिकाणी अन्नदान देतो. हे पत्रकार बांधव माझ्याकडे नेहमी यायचे आणि म्हणायचे की आम्ही तिथे खिचडीचा कार्यक्रम करतो, पण कामाच्या व्यस्ततेमुळे मला येता येत आलं नाही. पण मी आज बघितलं तर या ठिकाणी माझ्याही पेक्षा अतिशय दानशूर लोकांनी इथं दान केलेलं आहे आणि खूप लोक इथं आपली सेवा देत आहेत. हे बघून धन्यता वाटली. पुढच्या वेळेस मला आनंद होईल की मी बघितलंय स्वतः प्रत्यक्ष की या ठिकाणी जे मी जे अन्नदान देतो त्याचा प्रत्यक्षपणे त्याचा उपयोग केला जातो, गोरगरिबांना त्यांना खिचडी दिली जाते. आणि म्हणून हे जे चांगलं काम आपण पत्रकार बांधव करतात त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारचं काम आपण करत राहताल अशी विनंती मी, अशी इच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
परभणी जिल्ह्याच्या आंबेडकर चळवळीत काम करत असताना मला सुरुवातीपासून आपल्या विविध अशा लोकप्रिय दैनिकातून वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्धी देण्याचं सतत काम करणारे, सहकार्य करणारे आंबेडकर चळवळीतील माझे मार्गदर्शक, आंबेडकरवादी पत्रकार, ज्यांनी शेकडो तरुणांच्या हातामध्ये कॅमेरा देऊन त्यांना उदरनिर्वाहाचं साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे, उदरनिर्वाहाचा जीवन जगण्याचा एक मार्ग निर्माण करून दिलेला आहे, असे आंबेडकरवादी पत्रकार माझे मार्गदर्शक सन्माननीय दिलीपजी बनकर साहेब यांचे व तमाम पत्रकार महासंघ व लोक लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ या दोन्हींच्या संयुक्त विद्यमाने ऐतिहासिक भीम जयंती एकशे चौतीसवी अतिशय ताकदीनं व थाटामाटात साजरी होत आहे. व या भीम जयंतीनिमित्त जे काही भीम उपासक परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या चरणी अभिवादन करायला येतात, त्यांना त्यांच्या पोटामध्ये दोन घास जावे व भीम जयंतीची आपल्याकडून काहीतरी भेट द्यावी हा उद्देश ठेवून सन्माननीय दिलीप बनकर साहेब व या ठिकाणी उपस्थित तमाम पत्रकार यांनी खूप छान स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. त्या उपक्रमाबद्दल मी माझ्या सह्याद्री फाउंडेशन मित्र परिवारातर्फे सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे आभार व्यक्त करतो आणि असेच आपल्या हातून समाजकार्य घडत राहो, गोरगरिबाच्या पोटामध्ये दोन अन्नाचे कण आपल्या माध्यमातून पोहोचावं हीच तथागतांना व बाबासाहेब आंबेडकरांना जयंती दिनी खरी अभिवादन राहील, वंदन राहील. आपण पत्रकार संघाचं कार्य याच पद्धतीने करत राहा, आम्ही आपल्या सोबत नेहमी आहोत एवढे बोलतो आणि एकशे चौतीसव्या भीम जयंतीच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.
आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, स्त्री शिक्षणाचे जनक व ज्यांनी शिक्षणाची खरंच चळवळ उभी केली अशी महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, मासाहेब जिजाऊ यांच्या चरणी मी वंदन करतो. मित्र हो, हा कार्यक्रम गेल्या वीस वर्षापासून आदरणीय माझे गुरु पत्रकार क्षेत्रामधील माझे मार्गदर्शक दिलीपराव बनकर, सुरेश कदम, दैनिक देशोन्नती जिल्हा प्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनाखाली हा काय अन्नदानाचा कार्यक्रम गेल्या वीस वर्षापासून सतत अविरतपणे चालू आहे आणि हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मित्र हो, कोणत्याही प्रकारचा दुसरा कार्यक्रम न घेता दिलीपराव बनकर सर असतील, राहुल ढगाजे, आमचे मास्टर कांबळे, तसेच <clears throat> या कार्यक्रमाला सहकार्य करणारे आदरणीय विजयराव वरपुडकर, सुरेश कदम, आनंद भरोसे, अरविंदराव देशमुख, तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व अविरत चालू ठेवण्यासाठी त्यांनी जे सहकार्य करतात अन्नदानासाठी, त्या सर्व प्रमुख पाहुण्याचं मी या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. हा?
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.